गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 11, समास 7वा, चंचळ नदी निरूपण. या समासात आता राजकारण महंत लक्षणं सांगितल्यानंतर पुन्हा समर्थ चंचळ मायेबद्दल सांगत आहे. या समासामध्ये चंचळ मायेला मूळ मायेला नदीची उपमा देऊन एका रूपकाद्वारे वर्णन केले आहे. श्रीराम समर्थ श्रीराम. चंचळ नदी गुप्त गंगा, स्मरणे पावन करी जगा, प्रचित रोकडी पहागा, अन्यथा नव्हे श्रीराम. केवळ चंचळी निर्माण झाली, अधोमुखे बळे चालिली, अखंड वाहे परी देखिली, नाहीच कोणी श्रीराम. प्रयागक्षेत्री गंगा यमुना सरस्वतीचा त्रिवेणी संगम आहे. त्यातील सरस्वती नदी गुप्त आहे. तिच्या उगमाचा शोध घ्यायला गेलो तर तो दिसत नाही, इतका तो सूक्ष्म आहे. तसा या माया नदीचा उगमही गुप्त आहे. ही माया नदी चंचल असून गतिशील आहे. ही मूळ माया अचल ब्रह्मस्वरूपात उगम पाहून खालील दिशेला वेगाने वाहत गेली. ती मूळ मायेच्या स्वरूपात कोणालाच दिसली नाही, तरी ती गुणमाया व जडमायेच्या स्वरूपात मात्र अखंड वाहताना दिसते.
तीन गुण व पंचमहाभूते अशी निर्माण झालेली अष्टधा प्रकृती दृश्य जगात सतत ती प्रगट रूपाने दिसते. दृश्य जग डोळ्यांना दिसते. जेव्हा गुणमाया व जडमाया मागे टाकून मूळ मायेचे स्मरण झाले असता तिच्या अधिष्ठानाचे ज्ञान होताच जग पावन होते. म्हणजे ज्याला त्या अधिष्ठानाचे ज्ञान झालेले आहे त्याच्या दृष्टीने जग ब्रह्मरूप म्हणजे पवित्र असते. निश्चित अशा परब्रह्मावर ही चंचल माया विवर्त रूपाने भासते व गुणमाया जडमाया अशा क्रमाने स्थूल होऊन दृश्य जगत दाखवते. या मूळ मायेचा प्रवाह निश्चळाकडून चंचळाकडे, अदृश्याकडून दृश्याकडे, अव्यक्तातून व्यक्ताकडे तर सूक्ष्मातून स्थूलाकडे जातो. ही मूळ माया अनादी असून प्रवाहरूपाने नित्य आहे, पण तिचे भान मात्र कुणालाच होत नाही. वळणे वाकाणे भोवरे, उकळ्या तरंग झरे, लादा लाटा कातरे, ठाई ठाई श्रीराम. शुष्क जळाचे जळाळ, धारा धबाबे खळाळ, चिपळ्या चळक्या भळाळ, चपळ पाणी श्रीराम. फेन फुगे हेलावे, सैरा वैरा उदक धावे, थेंब भुई मोजावे, अणुरेणू किती श्रीराम. ओसाने वाहती उदंड, झोतावे दुर्कुटे दगड, खडके बेडे आड, वळसा उठे श्रीराम. मृदभूमी तुटोन गेल्या, कठीण तैस्याची राहिल्या, ठाई ठाई उदंड पाहिल्या सृष्टीमध्ये श्रीराम. आता 3 ते 9 या ओव्यांमध्ये समर्थांनी या नदीच्या प्रवाहाचे वर्णन करून माया नदीचे स्वरूप न ओळखल्याने जीव तिच्या प्रवाहात सापडतो व स्वतःचे कसे हाल करून घेतो हे नदीचा दृष्टांत देऊन सांगितले आहे, म्हणजे रूपकांच्या माध्यमातून सांगितले आहे. याचेच वर्णन आता या ओव्यांमध्ये आहे. जसे नदीचे पाणी अनेक वळणे घेत घेत सागराला समुद्राला जाऊन मिळते, त्या पाण्यामध्ये अनेक प्रवाहाचे भोवरे असतात, ते पाणी सतत उसळते, कधी उसळते, त्याच्यावर अनेक प्रकारचे तरंग असतात, त्या पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगवान असतो, धबधबे लाटा असतात, असे जागोजागी वाहणारे पाणी आपल्याला दिसते.
त्याचप्रमाणे हे पाणी कुठे कोरडे म्हणजे फक्त आत बुडबुड्यांच्या रूपात असते, कधी चंचल म्हणजे स्थिर असते, तर कधी खळखळ आवाज करणारे, कारंजासारखे फवारे असणारे, चिळकांड्या उडणारे, तर काही ठिकाणी भळभळ म्हणजे सतत वाहण्याचा ओघ सुरू असतो अशा रूपात असते. पाण्याचा जोर जेव्हा जास्त असतो तेव्हा त्या पाण्यावर फेस आल्यासारखे आपल्याला पाहायला मिळते. नंतर त्या पाण्यावर एखादा फुगा असल्यासारखं, फुगल्यासारखे ते पाणी दिसते आणि ते पाणी सतत हेलकावे घेणारे दिसते. असे हे सगळे पाणी वाट मिळेल तिकडे धावत असते. त्याच्या वेगामुळे उडणाऱ्या लहान मोठ्या थेंबाची गणती करणे शक्यच नाही. हा नदीचा प्रवाह आपल्याबरोबर अनेक प्रकारचा कचरा, माती, रेती, लहान लहान झाडे झुडपे, पाने या सर्वांना घेऊन वाहत असते. कधी ती खूप उंचावरून कोसळते तर कधी ती जमिनीवर जोराने आपटते सुद्धा व ते पाणी त्याच्या वाटेत येणारे दगड खडक या सर्वांना वळसा घालून आपले मार्गक्रमण करीत असते. पाण्याच्या प्रवाहाने मृदू जमिनीची धूप होते व कठीण जमीन मात्र तशीच राहते. जसे या नदीचे पाणी अखंड वाहत असते, त्याची अनेक रूपे, त्यातील होणारे सततचे बदल याचा अनुभव आपल्याला येतो. अगदी मानवी जीवनातही मायेचा प्रवाह असाच अखंड वाहताना दिसतो. पाण्याप्रमाणेच मानवी जीवनही सतत नवीन नवीन वळणे घेत असते. त्याच्याही जीवनात अनेक प्रकारच्या तापाचा अनुभव त्याला येत असतो. जीवाला सतत सुखदुःखाचे तडाखे बसत असतात. मनुष्य स्वभावच असा आहे की तो सुखाचे क्षण लवकर विसरतो व दुःखाचे मात्र तो चिघळत बसतो. त्यामुळे जीवनात अनेक दुःखे येतात, त्याला न विसरल्यामुळे त्याला फक्त दुःखाचेच जास्त स्मरण राहते व दुःखाच्या भोवऱ्यात तो अडकतो. जीव या आधिभौतिक संकटांच्या तरंग उकळ्या लाटामध्ये वाहवत जातो. कधी त्याला खूप दुःख होते तर कधी खूप आनंद होतो. असे सुखदुःखाचे तरंग आयुष्यात येणारच, पण दोन्हीही ठिकाणी त्या तरंगाची लाट होऊ द्यायची नाही याची जबाबदारी आपणच आपली घ्यायची असते. या जीवालाही त्या नदीप्रमाणेच शारीरिक तापाचाही सामना सतत करावा लागतो. म्हणजे ही संकटे पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे फक्त शुष्क म्हणजे अंतर्मनात घर करून बसतात, तर काही प्रसंगी बाह्य अंगाला होणारे ताप असतात. ठेच लागते तेव्हा पाणी जसं भळभळ वाहते, धोधो वाहते, त्याप्रमाणे ठेच लागले की भळाभळा रक्त वाहते. एखादी मोठी जखम होते तेव्हा ते त्यातून रक्ताची धार लागते अथवा कारंजाप्रमाणे रक्त उसळते. हे आध्यात्मिक ताप सतत मनुष्याला अस्वस्थ करत असतात.
शिवाय देह संपल्यानंतरही त्या देहाला आधी दैविक तापही सहन करावे लागतात. देह जातो तेव्हा जसा पाण्यावर फेस येतो तसा तोंडातून फेस बाहेर येतो. कधी कधी पाण्यात पडून मृत्यू झाला तर त्याचे शरीर फुगून वर येते. असा हा जीव अगदी नदीप्रमाणे अनेक रूपात व सतत बदलणारा विकारी आहे. जीव दृश्य जगतातील सर्व घटना, परिस्थिती, वस्तू या सगळ्यांमध्ये रमतो. त्याची वृत्ती चंचल असल्याकारणाने सतत तो अस्थिर असते. या अस्थिर वृत्तीमुळे विकार मनाचा ताबा घेतात व त्यामुळे सतत सुख दुःख, मान अपमान, यश अपयश या द्वंद्वामध्ये मनुष्य हेलकावे घेत राहतो. नदीच्या प्रवाहाबरोबर जशी माती, वाळू, कचरा सर्व वाहत जाते, त्याप्रमाणे जीव दृश्य जगतातील माईक पसाऱ्यात तसाच वाहत जातो. त्या माईक पदार्थांना सत्य समजतो व दुःख ओढवून घेतो. पाण्याचा प्रवाह जसा रस्त्यात येणारे मोठे मोठे दगड, खडक, झाडेझुडपे या सगळ्यांना पार करून वाहतच राहतो, त्याप्रमाणे मानवाच्या आयुष्यातही अनेक भलेबुरे प्रसंग येत असतात, पण त्यातून त्याने स्वतःची सुटका करून घ्यावी, अन्यथा प्रवाहात अडकण्याची शक्यता असते. एक ते वाहतची गेले, एक वळशामध्ये पडिले, एक साकडीत अडकले अधोमुख श्रीराम. एक आपट आपटोच गेली, एक चिरड चिरडोची मेली, किती एक ते फुगली पाणी भरले श्रीराम. आता समर्थ या पुढच्या ओव्यांमध्ये कोणत्या पद्धतीने प्रवाहाला तोंड देतात, म्हणजे जीव किंवा मनुष्य, हे सांगत आहे. आणि जो या प्रवाहाला तोंड देऊ शकत नाही तर तो प्रवाहाबरोबर पराधीनपणे वाहतच जातात. काही या प्रवाहाच्या आडमार्गात सापडतात, काही एखाद्या कपारीमध्ये खाली तोंड वर पाय करून अडकून पडतात, काही लोक या प्रवाहात आदळून मरतात तर काही चिरडून मरतात, कधी अपघातही होतो. काहींच्यात अहंकाररूप माया एवढी भरते की तो त्याने फुगून जातो. परंतु समर्थ इथे सांगतात, तेच लोक यातनं मार्ग काढू शकतात की जे साधन चतुष्ट संपन्न असतात. म्हणून समर्थ 10व्या ओवीत सांगतात, एक बळाचे निवडले ते पोहतची उगमास गेले, उगम दर्शने पवित्र झाले तीर्थरूप श्रीराम. की काही लोक विवेक, वैराग्य, समाधी षटक व मुमुक्षुत्व या साधन चतुष्टयाच्या बळावर श्री गुरूंच्या उपदेशवाक्याचे चिंतन करून नदीच्या प्रवाहाविरुद्ध पोहून मूळ मायेच्या अधिष्ठानापर्यंत पोहोचून ब्रह्मरूप होतात. ब्रह्म या मूळ मायेच्या उगमस्थान अत्यंत पवित्र आहे. हे ब्रह्म आत्मनिष्ठा नसलेल्या पुरुषाला प्राप्त होत नाही. केवळ लौकिक विषयात आसक्ती ठेवून कोणी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आत्म्याची प्राप्ती कधीच होत नाही. तेथे ब्रह्मादिकांची भुवने, ब्रह्मांड देवतांची स्थाने, उफराटी गंगा पाहता मिळणे, सकळास तेथे श्रीराम. त्या जळा ऐसे नाही निर्मळ, त्या जळा ऐसे नाही चंचळ, आपो नारायण केवळ, बोलिजे त्यासी श्रीराम. आपण बऱ्याच वेळा सृष्टी निर्मितीचा क्रम पाहिला आहे. तर तो क्रम पाहताना सर्वप्रथम ब्रह्म, मग मूळ माया, मग गुणमाया, मग जडमाया, पंचमहाभूते, अष्टधा प्रकृती या पद्धतीने सृष्टीची निर्मिती आहे. आणि याच्या अगदी उलट क्रमाने गेलो की आपण सृष्टीचे मूळ असलेले जे परब्रह्म आहे तिथपर्यंत जाऊन पोहोचतो. त्या ब्रह्मरूप मुळाजवळ सर्व देवतांचे स्थान असते. म्हणजे ब्रह्मानंतर मूळ माया, मूळ माया हे सगळ्या देवतांचं स्थान आहे. म्हणूनच नदीच्या प्रवाहाच्या म्हणजे मूळ मायेच्या या दृश्य पसाऱ्याचा निरास करत जाऊन हे मी नाही, हे मी नाही असं करत करत जाऊन परत मूळ मायेपर्यंत पोहोचले की ईश्वराचे दर्शन होते. कारण उगमाजवळील पाणी अत्यंत पवित्र असते, त्याला आपो नारायण म्हणतात. म्हणूनच आपण पवित्र गोमुखाचे पाणी तीर्थ म्हणून घेतो. अगदी त्याचप्रमाणे ब्रह्माच्या अगदी निकट असलेली ही माया माईक असली तरी ती सर्वश्रेष्ठ आहे. तिच्यामुळे आपण ब्रह्मरूप होऊ शकतो. महानदी परी अंतराळी, प्रत्यक्ष वाहे सर्व काळी, स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पहा श्रीराम. <clears throat> अदर्थ अष्ट ही दिशा, तिचे उदक करी वळसा, जाणते जाणती जगदीशा, सारखीच ते श्रीराम. अनंत पात्री उदक भरले, कोठे पाच पाझरोच गेले, तिथी एक ते वेचले संसारासी श्रीराम.
या 13 ते 15 या ओव्यांमध्ये समर्थांनी मायेची व्याप्ती सांगितली आहे. माया नदीचा पसारा प्रचंड असूनही तिला तळ व काठ नाहीत. त्या मायेला आदी व अंत नसून ती अनादी आहे असं शास्त्र सांगते. ती तिन्ही काळात सतत वाहत राहते, म्हणजे सतत कार्य करत असते. स्वर्ग, मृत्यू, पाताळ अशा त्रैलोक्यात तिचे पाणी भरून राहिले आहे. त्रैलोक्यात ती माया भरून आहे. अध व ऊर्ध्व या दिशांसह दाहीही दिशात तिची व्याप्ती आहे. अशी ती मूळ माया म्हणजे जाणीव कळा म्हणजेच जगदीशरूप ईश्वर आहे हे जाणत्यांना ठाऊक असते. जसे हे पाणी अनंत उदकामध्ये भरून असते, पण त्यातील काही पाणी जमिनीत मुरते व काही शिल्लक राहते, त्याप्रमाणेच माया 84 लक्ष योनीमध्ये विस्तार पावली असून जे जाणते आहेत ते त्या माईक मायेला ओळखतात व तिच्या मदतीने मुक्त होतात. तर बहुतेक लोक मायेच्या प्रवाहात अडकून केवळ भोगासाठी तिचा उपयोग करतात. एक्या संगे ते कडवट, एक्या संगे ते गुळचट, एक्या संगे ते तिखट तुरट क्षार श्रीराम. ज्या ज्या पदार्थास मिळे तेथे तद्रुपची मिसळे, सकल भूमीस तुंबळे सखोलपणे श्रीराम. विषामध्ये विषची होते, अमृतामध्ये मिळून जाते, सुगंधी सुगंधते दुर्गंधी दुर्गंध श्रीराम. की मायाजाल अविद्याग्रस्तांना कडू, तिखट, तुरट व खारट लागते. जसं मूळ माया अतिसूक्ष्म असल्याने सर्व विकारानुसार त्या त्या रूपाने व्यक्त होते. सर्व द्रवपदार्थात ज्याप्रमाणे पाणी असते त्याप्रमाणे मूळ माया जाणावी. अविद्याग्रस्तांना उपाधी परत्वे कडू, तिखट, तुरट, खारट अशा भिन्न भिन्न अनुभव येतो. कामक्रोधादी विकारांमुळे ती अभिव्यक्त होते. जीवनमुक्तांना मात्र ते ते मधुर वाटते. जीवनमुक्ता मायेच्याच माध्यमातून ब्रह्मसुखाचा भोग मिळतो. तर अविद्येच्या पगड्यामुळे बहुतेक लोक मायेला सत्य समजून तिच्यामध्येच रममाण होतात. मायेचे आणखी एक वैशिष्ट्य आहे की ज्या पदार्थांना ती व्यापते त्या पदार्थांचा आकार ती धारण करते. की जसे पाणी ज्या भांड्यात टाकले त्या भांड्याचा आकार पाण्याला प्राप्त होतो. माया त्या त्या पदार्थांप्रमाणे स्थूल व सूक्ष्म आकार धारण करते.
विषामध्ये मारण्याची शक्ती आहे, तिचीच मारण्याची शक्ती तिचीच आहे. तर अमृतामध्ये अमरत्वाची शक्ती त्या मायेचीच आहे. सुगंधी द्रव्यातील सुगंध तर दुर्गंध असणाऱ्या पदार्थातील दुर्गंध सर्व मायेची शक्ती आहे. गुणी अवगुण मिळे त्याचे त्या परी निवळे, त्या उदकाचा महिमा न कळे उदके विण श्रीराम. उदक वाहे अपरंपार नकळे नदी की सरोवर, जळवास करून नर राहिले किती एक श्रीराम. की गुण असो की अवगुण दोन्ही रूपाने मायाच आहे. म्हणजे सद्गुण किंवा दुर्गुण दोन्हीमध्ये ती मायाच आहे. माया ज्या त्या गुणांचे कारण असते. अशी या माया जळाची अतर्क्य लीला तिची तिलाच माहिती आहे. की जसा पाण्याचा महिमा त्या पाण्यालाच माहिती आहे, तसेच त्या पाण्याला नदी म्हणावे की सरोवर म्हणावे कळतच नाही, कारण ते पाणी सतत वाहणारे अपरंपार आहे. त्या पाण्यात कितीतरी प्राणी जलचराप्रमाणे वास्तव्य करून आहे. मायाही या पाण्याप्रमाणे अपरंपार आहे. या संपूर्ण सृष्टीवर तिचाच पसारा आहे. 84 लक्ष सगळ्या जीवयोनी या सृष्टीतच वास्तव्य करतात. उगमा पैलकडे गेले ते ते परतो न पाहिले, तव ते पाणी चाटले काही नाही श्रीराम. वृत्ती शून्य योगेश्वर <coughs> याचा पाहावा विचार, दास म्हणे वारंवार किती सांगो श्रीराम. की जे साधक मायाजळाच्या उगमाच्या पलीकडे पोहोचलेले आहेत म्हणजे ब्रह्म, व त्यांनी जेव्हा मागे वळून पाहिले तेव्हा त्या पाण्याचा मागमूसही त्याला आढळला नाही. पण जे मायेच्या अधिष्ठानाशी एकरूप होऊन जीवनमुक्त झाल्यावर पाठीमागे वळून पाहतात त्यांना जी माया आपण पार करून आलो ती माया मुळातच अस्तित्वात नाही याचे ज्ञान होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, येथे एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले, तया एलीच थडी सरले माया जळ श्रीराम. तैसा संसारू हा वीरा रूख नाही साचोकारा, मा उन्मळुनी दरारा कासया तरी. की भगवंत अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुना, हा संसार वृक्ष मुळातच सत्य नाही, असे असताना तो उखडून टाकता येईल की नाही याबद्दल अकारण भीती का वाटते? असे जीवनमुक्त जे असतात त्यांना या ब्रह्माचा अनुभव आलेला असतो. कारण जीवनमुक्त म्हणजे योगेश्वरांची जी अंतःकरण वृत्ती असते ती आत्मस्वरूपी लीन होते, तेव्हा तिला त्यांना वृत्तिज्ञान होणे थांबते. जेव्हा वृत्तीमागील ज्ञाता ज्ञानरूप होतो तेव्हा या माईक जगाचा बाध होतो. मग माया जणू काही आटूनच जाते. खरे म्हणजे माया नाहीच याचा विचार आपण बऱ्याच वेळा केला आहे. मग माया नाहीच हा वेदांताचा विचार आता किती म्हणून आणि किती वेळा समजून सांगावा असं समर्थ शेवटच्या ओवीत सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.